नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? आणि भरपूर दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवतोय, कारणं पण भरपूर सारी तशीच आहेत म्हटलं तरी चालेल. माझ्या आयुष्यात भरपूर काही वेगवेगळ्या गोष्टी घडत गेल्या या 2 महिन्यामध्ये, चांगल्या वाईट खूप काही आहे सांगण्यासारखं तुम्हाला. त्यामुळे माझे व्हिडिओ बंद होते. मध्ये आपण 1-2 व्हिडिओ टाकले, त्या व्हिडिओना तुम्ही नेहमीप्रमाणे रिस्पॉन्स दिलाय, त्यामुळे मला खूप छान वाटलं की मी म्हणजे तुमच्या टचमध्ये नसताना पण तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि कमेंट करताय खूप छान छान, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि आता आपले रेग्युलर रुटीन चालू होईल, व्हिडिओ पण आपले चालू होतील. तर गावी गेलेले मी, आता इथून पुढे डेली व्लॉग चालू होतील. असाच रिस्पॉन्स मागे जसा रिस्पॉन्स दिलात तुम्ही माझ्या व्हिडिओंना, असाच पुढे पण द्याल अशी अपेक्षा करते. आणि चला मग आज गौरी आलेत घरी, तर गौरी निमित्त काय काय आपल्याला करायचं आहे. आता इथे तर जास्त काही करणार नाही मी, कारण गावाकडेच गणपती असतात, तर नॉर्मल आपली पूजा करतो आम्ही घरी. तर थोडंसं काहीतरी म्हटलं स्पेशल करावं घरात, नैवेद्याचा प्रसाद, मोदक, कारण गावाकडे होतो आम्ही, त्यामुळे इथे घरी काही प्रसाद झालाच नाहीये, त्यामुळे म्हटलं की मोदक बनवावेत. चला मग तुम्हाला दाखवते मी आज काय काय बनवणार आहे. आणि चिऊ पण बऱ्याच दिवस झाले व्हिडिओमध्ये दिसली नाहीये, कमेंट येत होते की चिऊ कुठे दिसत नाहीये. तर चला मग सगळंच दाखवते आजचं काय रुटीन असणार आहे. चला मग जाऊयात किचनमध्ये. एकदम साध्या पद्धतीचा मसाले राईस बनवणार आहे मी. तर तेल गरम झालंय, आता याच्यात आपण जिरं टाकूयात. जिरं तडतडलं की याच्यामध्ये ना लसूण टाकून घ्यायचा. जाऊन किती मिनिटं झाली, 5 मिनिटं पण नाही झाली तरी आली लगेच. आली तू? खेळली नाही, लगेचच आली तू. कशाला आली, थांबायचं ना थोडं. हा जिरा राईस, त्यामुळे मी जास्त काही याच्यात मसाले, खडे मसाले घालणार नाहीये, तर सिंपल साधा बनवणार आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतलाय. तांदूळ माझी 1.5 वाटी तांदूळ होता आणि चवीनुसार मीठ घालायचं, थोडं गरम होऊ द्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे भात कसा अगदी मस्त असा मऊगार होतो. आणि पाणी याच्यामध्ये ना तुम्ही गरम कोमट पाणी करून घातलात तरी चालेल. जर माऊ भात तुम्हाला बनवायचा असेल तर गरम पाणी घाला, एका शिट्टीमध्येच तुमचा भात होऊन जातो. तर चला मग याच्यामध्ये आता 1 ग्लास मी पाणी घालणार आहे. पातळ पातळ काप करते मी याचे. असे.
ते 4 काप केलेत मी. तर आपण मगाशी जी वांगी चिरून घेतलेली होती तर त्याला बघा असे काप मारून घेतलेत आपण बारीक बारीक. तर पातळ चिरलेली आहेत वांगी एकदम, म्हणजे कशी भाजायला जेव्हा आपण शॅलो फ्राय करतो तर तेव्हा मस्तपैकी फ्राय होतील आणि कुरकुरीत राहतील. प्रयत्न करू की कुरकुरीत राहतील. तर आपल्या चपाती पण झालेल्या आहेत. आता ह्याला मसाला लावून ठेवूया, म्हणजे कसं थोडंसं मॅरिनेशन होईल. बघा वांग्याला आता मॅरिनेशन केलं आहे मस्तपैकी. आणि आपण जे वांगं असतं ना त्याचं तुरटपणा जाण्यासाठी आपण 1 टेबलस्पून याच्यामध्ये ना आगळ घातलं आहे, कोकम आगळ जे आंबटवाला असतं ना तर ते घातलं आहे आपण याच्यामध्ये. तर जर तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर तुम्ही लिंबू पिळून घालू शकता, अर्धा चमचा लिंबू घालू शकताय, म्हणजे लिंबूचा रस घालू शकताय तुम्ही. तर आता हे मॅरिनेशन होऊ देत, आपण तोपर्यंत मोदक बनवूया आता. तर इकडे मी सारण बनवून घेतलेलं आहे, गूळ खोबरं आणि याच्यामध्ये मी थोडीशी वेलची टाकली आणि भाजलेले तीळ घातलेत, बाकी काही टाकलेलं नाही आहे. आणि थोडंसं तूप टाकलं आहे. तर हे सारण आणि पाती मी लाटून घेतलेत. तर कसं पाती पटपट लाटून घेतल्या ना की मग मोदक बनवायला सोपं जातं, कारण एक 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 करत बसण्यापेक्षा हे असं इझी पडतं, त्यामुळे मी असं बनवते. तर तुम्ही कसं करता ते मला सांगा कमेंट करून. चला आता मोदक करूया पटपट, वेळ पण झालाय, कारण चिव बघितले ना तुम्ही किती वेळा वरती आली, तसंच करते, कारण पाऊस पण आहे आता खाली, त्यामुळे ना चिव जास्त वेळ खाली वरती खाली वरती सारखं करायला लागली, त्यामुळे मग म्हटलं पटपट आवरूया. आणि पाती अगोदर लाटून घेतलीत मी, बघू शकताय तुम्ही, कारण पटपट होण्यासाठी. आणि आता आपण मोदक बनवू, सारण पण बनवून घेतले मी. उकडीचे पण मोदक बनवू आपण एक दिवस. अनिलला खूप आवडतात उकडीचे मोदक, त्यामुळे ते पण एक दिवस बनवूया, जमलं तर उद्याच. आजच बनवणार होते मी, पण आज ना मला बाहेर गेले होते मी, त्यामुळे मला भरपूर उशीर झाला, त्यामुळे ना आज राहिले बनवायचे. मला जमतात की नाही मोदक बनवायला तेच तुम्ही नक्की सांगा. याच्यापेक्षा पण भरपूर सुंदर सुंदर मोदक बनवतात, पण मला अशा प्रकारचे येतात.
तुम्ही सारणामध्ये, मोदकाच्या सारणामध्ये काय काय घालता हे मला कमेंट करून सांगा. तर मी खोबरं, तीळ भाजून घातलेत आणि त्याच्यानंतर त्याच्यात वेलची घातले. काही काही आपलं जायफळ पण घालतात, तर मी जायफळ घातलं नाहीये, वेलची घातली आणि थोडंसं तूप टाकलंय. भरपूर मला उशीर झाला, त्यामुळे थोडीशी गडबड आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. कारण चिवून आजकाल खूप हट्टी बनत चालली आहे, आता काहीच ऐकत नाही. आज तर सुट्टी आहे अनिलला, त्यामुळे मला चालून गेलं. घरात जेव्हा गणपती आपण बसवतो ना, तर घरात खूप मजा वाटते. म्हणजे ते 5 दिवस किंवा 7 दिवस किंवा 11 दिवसाचा गणपती असतो काही काही जणांचा, तर ते खूप दिवस भारी असतात. आमचा तर गावाकडेच असतो, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर गावीच भारी मजा येते. इथं आता सोसायटीमध्ये कसं असतो खाली गणपती, पण गावाकडे जी मजा आहे ना कोकणातली, तर ती मजा नाही येत. त्यामुळे ना, आणि ह्या वेळेला कसं झालं, गणपतीला आम्ही जाणार नव्हतो आणि कसं असतं बघा, देवाने आम्हाला बोलवून घेतलं स्वतः, असंच म्हटलं तरी चालेल. आणि आम्ही गणपतीच्या आधीच तिथे पोहोचलो. तर तुम्हाला मी मगाशी म्हटले की काही रिझन होतं म्हणून आम्ही गावाकडे गेलो होतो, तर ते काय रिझन होतं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. त्यामुळे गणपती बाप्पाचं दर्शन पण घेऊन आलो आम्ही, घरच्या गणपती बाप्पांचं. इकडे आपण आता वांग्याची कापं शॅलो फ्राय करायला ठेवलेत. मी जास्त काही त्याला रवा वगैरे लावला नाही, असंच फ्राय करून घेते, कारण असं पण छान लागतं भातासोबत, चपातीसोबत. तर असंच करणार आहे. तोपर्यंत चिव काय करायला दाखवते तुम्हाला. माझी चिव इतकी हट्टी झाली आहे ना की अजिबात ऐकायला तयार नाही, म्हणजे काहीच मनाला तिच्या येत नाही. तर एक ठराविक एज असतं की सगळे मला बोलतात की शांत येईल, शांत येईल, थोड्या दिवसांनी शांत येईल, काय माहिती नाही आता कधी शांत येईल. पण हे पण दिवस पुढे गेल्यावरती मिस करू नक्कीच. आता दाखवते मी तुम्हाला, कारण ना अनिलला आता मी स्वयंपाक करेपर्यंत तासाभरात तिने खाली 3 वेळा घेऊन गेली, 3 वेळा वरती आली, काहीच मनाला येत नाही तिच्या. एकतर पाऊस चालू आहे इतका जोराचा, म्हणजे बारीक बारीक पण कंटिन्यू चालू आहे आणि सगळं खाली ओलं ओलं झाले, त्यामुळे सायकल पण घेऊन नाही जाऊ शकत, त्यामुळे तिची चिडचिड होतीये, घरात काय खेळणार. आता गावाकडून जाऊन आलोय तर खूप लोकांमध्ये राहून तिला थोडंसं सवय झाली आहे आणि आता एकटीला म्हणजे तिला करमत नाहीये, कारण आता 2च दिवस झाले येऊन, तर तिला करमत नाहीये, म्हणून ती असं करत असेल कदाचित. आता मी दाखवते तुम्हाला ती काय करायला लागली आहे. दरवाजा लावून काय करायला.
काय करते, काय करते चिऊ? चिऊ काय करते, काय करते? रडूबाई, सारखं सारखं रडूबाई करते, सारखं सारखं रडूबाई करते. चिऊ सांग सगळ्यांना मी सारखं सारखं लडूबाई करते. पहिल्याची चिऊ आणि आताची चिऊ यामध्ये तुम्हाला किती फरक जाणवतोय हे सांगा मला. माझी चिऊ पहिला कशी होती, सगळं ऐकायची, आणि आता बघा ऐकते आता पण खूप म्हणजे तशी शहाणी आहे, पण एक एकदा काय होतं माहिती नाही. बघा बघा मस्ती बघा, कुठून पडेन काय होईल काय काय नाही, म्हणजे सगळ्याच मुलांना ऍक्च्युली असं असतं, पण चिऊचं बघा आमच्या. चिऊ खाली काय करून आली तू सांग. बघा आता नाही बोलायचं. खाली काय करून आली तू? खाली जाते दुकानात खाऊ खायचं काहीतरी घेऊन यायचं, ते फक्त घेते, खात पण नाही, पण पाहिजे असतं, घेऊन येते आणि इथे येऊन टाकून देते, मग ते आम्ही खायचं. पण पाहिजे कुणाच्या तर हातात बघितलं ना की पाहिजे. ये ये पप्पाला काहीतरी सांगते, खुणवते. चला तुम्ही आता खेळा, आता आम्ही आमचा स्वयंपाक बनवतो. बघितलं शेवटची मस्ती. ओ ओ पिल्लू, ओ पिल्लू, काय तू खेळा. चला एकतर मला लेट झालाय, आता हे काहीतरी करू देत, आता स्वयंपाक बनवू आपण. आता आपला शालो फ्राय बघा भारी, हे पूर्ण असं ना शिजलं गेलं पाहिजे तरच तुम्हाला खाण्यात मजा येणार. येऊन किती वेळ झाला, आता परत चालली खाली. हॅलो बाय. माझा आता स्वयंपाक बऱ्यापैकी सगळं झालाय जवळजवळ. आता फ्राय होते आपलं वांग. आणि चिऊ बघितला परत गेली खाली. तिला आरतीचा आता आवाज आला, खाली आरती चालू झाली आहे. तर मला तर माझ्या स्वयंपाकामुळे काही जाता आलं नाही, मी सकाळीच जाऊन आली आहे. तर ती म्हणायला लागली की मला आता जायचंय, आवाज येतोय, सगळी मुलं जमली असतील खाली. तर ती गेली खाली. आणि आता तोपर्यंत मी नैवेद्य तयार करून घेते, म्हणजे ते खालची पूजा करून येईपर्यंत आपला पण नैवेद्य तयार होतो आणि मग आपण इथली घरातली आरती करूयात. चला तर मग आपण ताट तयार करूया आता नैवेद्याचं. आपण बनवलेले मोदक तर मला जमतात की नाही, शेप जमतो की नाही हे तुम्ही कमेंट करून सांगा, कारण भरपूर छान छान प्रकारचे मोदक भरपूर जण बनवतात, तर मला असेच मोदक करता येतात. तर बाकी आता आपण नैवेद्याचं ताट बनवूयात. आपण राईस बनवलाय तो, आणि तोपर्यंत चिऊ पण येईल पूजा करून. चला मग वांग बघा, वांग पण फ्राय होत आलंय. आता मऊ मऊ एकदम असं मऊ पडलं पाहिजे तरच समजायचं की तुमचं वांग फ्राय झालंय. कारण जेव्हा तो त्याचा तो मऊपणा येतो तेव्हा वांग छान लागतं. कारण कच्चं वांग असेल तर ते टेस्टी नाही लागणार. आणि याच्यावरून जर तुम्ही लिंबू पिळलात किंवा चाट मसाला टाकलात तर एक नंबर वांग लागतं. त्यामुळे तुम्ही करून बघा. आता माझ्याकडे चाट मसाला आहे, मग हे जेव्हा वांग आम्ही तव्यातून बाजूला काढेन त्याच्यानंतर त्याच्यावरती चाट मसाला आपण टाकूयात. तुमच्याकडे नैवेद्याचं ताट कसं तयार करतात ते सांगा. आता वाटीला ना मी तेल लावून घेतले, म्हणजे आपण जेव्हा असं भात भरतो तर तो लगेच निघेल म्हणून. तर आपला निघतोय का हे बघा, असं ना व्यवस्थित निघण्यासाठी ह्याला वाटीला तेल लावायचं. मस्त आपलं आता वांग पण तयार झालंय, नैवेद्याचं ताट तयार आहे, सगळं रेडी आहे. आता फक्त चिऊची वाट बघतेय मी. जवळजवळ आता 8 वाजून गेले, चिऊचा काही पत्ता नाही. आता कधी येते काय माहिती. खाली आता काहीतरी डान्स स्पर्धा आहेत वाटतं तर सोसायटीमध्ये, तर त्या बघत बसली तर मग काही लवकर काही येणार नाही. तोपर्यंत म्हटलं की आता भाजीपाला आणला होता तर तो तरी साफ करून घेऊयात. इतकं पसारा झालाय ना घरामध्ये. तर मी तुम्हाला म्हटले होते की आता गावाकडून आली आहे तर मग थोडंसं सामान लावायचं आहे. ऑलरेडीच माझं साहित्य लावायचं होतं, तर आज भाजीपाला पण घेऊन आली आठवड्याचा. तर कसं होतं की अनिलला यायला लेट होतो रोज, आणि मग रोज जायला मला होत नाही. चिऊला घेऊन कधी शक्य होतं कधी नाही. त्यामुळे मी 2-3 दिवसाच्या भाज्या मी आणूनच ठेवते. गेटवरती पण येतात, म्हणजे जवळपास मिळतात, पण कसं कधी अडीअडचणीला कोणी आले पाहुणे वगैरे कोणी आले तर आपल्याला प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मग मी एकदमच आणते, सहसा एकदमच आणते. तर भाजीपाला आणलाय तर तो नीट करून घेऊयात चिऊ ये. हे बघा इतकी गडबड झाली ना की आणले आणले आणि असाच ठेवून दिलाय मी. तर सगळं व्यवस्थित करून आता ठेवायला लागेल. कांद्याची पात आणली आहे, कांद्याची पात एवढी काय व्यवस्थित नव्हती पण आता अनिलला आवडते म्हणून मी आणली कांद्याची पात. चला आता भाजीपाला ना थोडंसं व्यवस्थित ठेवून घेऊया आता चिऊ येईपर्यंत. भाजीपाला आणला मगाशी पण ठेवायचा राहून गेला गडबडीत, खूप घाईघाई झाली. तर चिऊ येईपर्यंत तर सगळं नीट ठेवून घेऊया. तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मला ते भाजीपाला नीट नीट का ठेवून व्यवस्थित ठेवल्याशिवाय मला चैन नाही पडत. तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी भाजीपाला जेव्हा आणते तेव्हा नीट स्वच्छ धुवूनच ठेवते. मला आवडतच नाही, काय माहिती, म्हणजे फ्रीजमध्ये पण मला ते धुवून व्यवस्थित पुसून ठेवल्याशिवाय ना मला चैनच पडत नाही. म्हणजे कसं एकतर घाई गडबड असते, चिऊ जेव्हापासून झाली आहे, चिऊ म्हणजे चिऊच्या जन्मापासून तर मी कधीच मला आठवत नाही की मी गडबडीत भाजीपाला आणून फ्रीजमध्ये ठेवलाय. नीट स्वच्छ धुवून ठेवल्याशिवाय मला ते होतच नाही. म्हणजे सकाळी पण कशी घाई असते, त्यामुळे ना गडबडीत घेता येतं, त्यामुळे मला ती सवयच लागून गेली म्हटलं तरी चालेल. तर चला मग भाजीपाला सगळ्या नीटनेटका ठेवूया चिऊ येईपर्यंत. मग बाकीची तर आपली कामं आहेत. मला वाटतं ना घरात राहणाऱ्यांची, म्हणजे ज्या लेडीज आहेत त्यांची कधीच कामं संपत नाहीत. किचनमधली तर संपतच नाहीत, जेवढं करेल तेवढं कमीच आहे. कोण कोण सहमत आहे माझ्या मताशी हे नक्की कमेंट करून सांगा. चला बाकी ते राहू दे, पहिला भाजीपाला नीटनेटका ठेवूयात चिऊ यायच्या आधी. चपाती पाहिजे तुला? तिखट लागला? हाय, तू भात तू का? हे घे, तुझा आवडता भात. पाणी प्यायचं. आज आमच्या चिऊचा आवडता राईस बनवलाय. चिऊ हे बघ, हे बघ, चिऊला ना जिरा राईस खूप म्हणजे खूप जास्त आवडतो. चिऊ ये. हा खा. काय विचारते, खाऊ मग? मेथीची भाजी नको तुला? आज तसा थोडासा लेटच झाला, कारण खाली ना डान्स स्पर्धा आहेत ना, चिऊ आणि अनिल गेले होते, त्यामुळे जरासा लेट झाला. मला बनवायला पण थोडासा लेटच झाला. सांगितलं तुम्हाला बाहेर गेलो होतो मी, त्यामुळे. चपाती आहे, मेथीची भाजी आहे, वांग आहे, मोदक आहे. चिऊ मोदक खायचं नाही बघ, हे बघ इथे ठेवलाय मोदक, खाऊन बघ ना. इथे असं चिऊला माझ्या ना मांडी घालायचा प्रयत्न करते, पण तिला काही बसताच येईना. आता बघू, तिला ना सवय लावणार आहे मी. तुम्ही म्हणणार आता असं का बसलीये, पण तिला ना मांडीच घालता येत नाहीये अजून. आता हळूहळू शिकवेल, थोडा थोडा प्रयत्न करायला लागली ती. तर मांडी घालून असं पुढ्यात ताट घेऊन जेवताच येत नाहीये. चला मग या तुम्ही पण जेवायला या. आता आमची आरती वगैरे झाली, आरतीचा काही व्हिडिओ दाखवला नाही, कारण चिऊ इतकी रडत होती ना, आरती सुद्धा म्हणायला देईना, त्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही आम्ही. आता चिऊला पण भरवते आणि या तुम्ही पण या. वांग मेथीची भाजी बनवली आहे, मोदक आहेत, लोणचं घेतलंय, त्यानंतर नैवेद्याचा प्रसादाचा भात घेतलाय, चपाती घेतली. या सगळ्यांनी या जेवायला. अनिल जेवायला. चिऊ बघा काय करते, खाली काय तर शोधायला लागली सोफ्याच्या खाली.